नमस्कार, आपण पाहताय C B S News Marathi. पाहुयात विशेष बातमी. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा पारे येथे शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप कार्यक्रम संपन्न. सर्वसामान्य जनतेच्या सेवेकरिता दिवसरात्र झटणारे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा वाढदिवस सांगोला तालुक्यासह जिल्ह्यात विविध पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील पारे जिल्हा परिषद शाळेमध्ये उपसरपंच संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आलं आहे. दीपक आबांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी भेट म्हणून हा कार्यक्रम घेण्यात आला असून यावेळी सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करून आबांना अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पारेगावचे ज्येष्ठ नेते नानासो गायकवाड, उपसरपंच संतोष पाटील, संभाजी भोसले, धनाजी गायकवाड व पारे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.